या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujani_update अठरा जुलै दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. उजनी वजा पंचवीस पॉईंट शहाऐंशी टक्के आहे. मागील चोवीस तासामध्ये उजनीत दोन टक्के पाण्याची वाढ झालेली आहे. काल हे धरण सत्तावीस पॉईंट चौसष्ट टक्के वजा अशा स्थितीमध्ये होतं, तरी आज ते वजा पंचवीस पॉईंट शहाऐंशी टक्के अशा स्थितीमध्ये आहे. दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक ही थोडी कमी झालेली आहे, ती पाच हजार तीनशे अठरा क्युसेक इतकी आहे. पुणे बंड गार्डनचा विसर्ग जो आहे तो आठ हजार क्युसेकचा आहे. दरम्यान धरणातला एकूण पाणीसाठा एकोणपन्नास पॉईंट एक्क्याऐंशी टी एम सीचा आहे. धरण मृतसाठ्यात आहे आणि ते उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास सुरुवात होण्याकरता अद्याप तेरा पॉईंट पंच्याऐंशी टी एम सी पाण्याची गरज आहे. काल पावसाची नोंद नाही आहे उजनी धरणावर, मात्र भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये अन्य प्रकल्पांवर काही ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे. उजनी धरण हे सध्या वजा पंचवीस पॉईंट शहाऐंशी टक्के अशा स्थितीत आहे. पावसाळा हंगामामध्ये या धरणावर आत्तापर्यंत दोनशे अठ्ठेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. मागील चोवीस तासात चार पॉईंट ऐंशी मिलीमीटर म्हणजे पॉईंट चोपन्न दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे. दरम्यान भीमा नीरा खोऱ्यामध्ये काही धरणांवर काल चांगला पाऊस झालेला आहे. यामध्ये टेमघर प्रकल्पावर पन्नास, वरसगाववर बावीस, पानशेतवर एकवीस, मुळशी धरणावर पंचवीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. पवनावर चौदा मिलीमीटर, वडिवळेवर सोळा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. चासकमानवर आठ, भामा आसखेड धरणावर नऊ मिलीमीटर पाऊस झालेला आहे. याचबरोबर कळमोडी प्रकल्पावर अकरा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. नीरा खोऱ्यातील तीन धरणांवर चांगला पाऊस नोंदला गेला आहे. गुंजवणीवर एकोणपन्नास, नीरा देवघरवर चौतीस, भाटघरवर सोळा, तर वीर प्रकल्पावर सात मिलीमीटर पाऊस झाला आहे. नाझरे धरणावर सुद्धा सहा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. उजनी प्रकल्पावर पावसाची नोंद नाही. दरम्यान भीमा नीरा खोऱ्यातील जी धरणं आहेत ती आता हळूहळू वधारू लागलेली आहेत. यामध्ये आपण जर मुळामुठा उपखोऱ्यातील पवना प्रकल्प पाहिला तो चौतीस चौतीस पॉईंट शहाण्णव टक्के भरला आहे. कासारसाई त्रेचाळीस पॉईंट शहाण्णव टक्के भरले आहे. मुळशी तीस पॉईंट पंच्याहत्तर टक्के, टेमघर एकोणतीस पॉईंट चौसष्ट, वरसगाव पस्तीस पॉईंट अठ्ठावन्न, पानशेत सत्तेचाळीस पॉईंट अडतीस आणि खडकवासला प्रकल्प अडुसष्ट पॉईंट अकरा टक्के भरलेला आहे. भीमा उपखोऱ्या उपखोऱ्यातील कलमोडी धरण पंच्याऐंशी पॉईंट छप्पन टक्के भरलं आहे. चासकमान चोवीस टक्के, भामा आसखेड सव्वीस पॉईंट अठ्ठावन्न, वडिवळे त्र्याहत्तर पॉईंट एक्क्याऐंशी, आंध्रा धरण पस्तीस पॉईंट एक्क्याण्णव टक्के इतकं भरलं आहे. घोड प्रकल्प जो आहे घोड उपखोऱ्याचा तो सात पॉईंट सत्तावन्न टक्के भरलेला आहे. विसापूर एकवीस पॉईंट वीस टक्के भरलं आहे. वडद अठ्ठावीस पॉईंट सत्त्याऐंशी, डिंभे तेवीस पॉईंट बावीस, तर येडगाव प्रकल्पामध्ये बत्तीस पॉईंट सत्तेचाळीस टक्के इतका पाणीसाठा झाला आहे. नीरा खोऱ्यातील धरणं गुंजवणी प्रकल्प सेहेचाळीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के भरला आहे. नीरा देवघर एकोणतीस टक्के भरले, भाटघर अडतीस पॉईंट चौतीस, वीर धरण चाळीस पॉईंट पंचेचाळीस टक्के इतकं भरलं आहे. उजनी वजा पंचवीस पॉईंट शहाऐंशी टक्के आहे. घाटमाथा भीमा नीरा खोरे इथला पाऊस मंदावलेला आहे. मात्र हवामान खात्याच्या अंदाजानुसार येत्या दोन तीन दिवसामध्ये चांगला पाऊस ह्या परिसरामध्ये होऊ शकतो.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.